अध्याय 24. अगस्त्य मुनींकडून महालक्ष्मी पूजा. मुनिवर्य अगस्त्य आपली कांता लोपामुद्रा हिच्यासह करवीर क्षेत्रात प्रविष्ट झाले. त्यांनी देहली विनायकाचे दर्शन घेतले, म्हणजेच आता जे पूर्वेला जितीच्या ओढ्यावरील पुलाजवळचा गणपती आहे तो. नंतर मनकर्णिकेत सचेल स्नान केले. मग कुंडलेश शिवासन्निध असलेली भवानी महेश यांना नमन केले. रुद्रसुक्ताने विश्वेश्वराला अभिषेक केला. मग ते दोघे देवीच्या दर्शनाला निघाले. वाटेत योगतीर्थीस न्हावून योगेश्वर दर्शन, कनककुंडी न्हावून कनकेश्वर दर्शन, अप्सरातीर्थी न्हावून अप्सरेश्वर दर्शन, गोरंबा तीर्थी न्हावून गोरंबा दर्शन असे करत त्यांनी गरुड मंडपात प्रवेश केला. तेथे त्यांनी देवी वाहन गरुड, समोरील श्री पादुका यांना वंदन करून ते मुक्ती मंडपात आले. देवीच्या उत्तरेस राहणारी आणि दक्षिणेकडे मुख असणारी सर्व सिद्धिदात्री अशी महाकाली तिचे दर्शन घेतले. तिचे स्तुती स्तवन केले. मग त्यांनी उत्तराभिमुखी सरस्वतीचे पूजन केले. द्वारांचे रक्षण करण्यासाठी जे दरवाजाच्या डाव्या उजव्या बाजूस उभे आहेत असे काळ वेताळ म्हणजेच जय विजय त्यांनाही मुनिवर्य आणि त्यांच्या कांतेने अभिवादन केले. आणि मग ते दोघे विष्णुरूपिणी जगज्जननी श्री महालक्ष्मीच्या दर्शनार्थ गर्भागारात शिरले. पश्चिमाभिमुखी रत्नजडित सिंहासनावर आरूढ मातुलिंग, गदा, खेटक आणि पानपात्र धारण केलेली, दिव्यालंकार आणि दिव्यगंध यांनी विभूषित अशा जगन्माता श्री महालक्ष्मीचे त्यांनी दर्शन घेतले. तिला साष्टांग प्रणिपात करून स्तुतिस्तोत्र गायले. श्री महालक्ष्मीचे अष्टक म्हटले, जे अष्टक दारिद्र्य आणि दुःखाचा नाश करते, शत्रूंचा विनाश करते, सर्व इच्छा पूर्ण करून भुक्तिमुक्ती देते. त्यानंतर अगस्तींनी श्री महालक्ष्मीची षोडशोपचारे पूजा केली. हे मार्कंडेया, पूजेनंतर मुनिवर्यांनी देवीची सहस्त्रनामे घेतली. प्रत्येक नामाच्या उच्चारणाबरोबर एक एक बिल्वपत्र तिच्या चरणी वाहिले. नारद मुनी मार्कंडेयास सांगतात, हे योग्या, पूर्वपुण्याईने तुझी माझी गाठ पडली आहे. देवी सहस्त्रनामे नास्तिक किंवा दांभिकाला सांगायची नसतात. ती श्रद्धा भक्तीने युक्त अशा सुशांतास सांगावयाची असतात. ज्यावेळी देवीने महिषासुरादी राक्षसांना ठार मारले तेव्हा ब्रह्मदेवाने ही सहस्त्रनामे गाऊन तिची स्तुती केली व नंतर सनत्कुमाराला सांगितलेली सहस्त्रनामे केवळ स्नेहापोटीच मी तुला सांगत आहे. अनुष्टुप छंदात असलेली भुक्तिमुक्तिदायक अष्टैश्वर्य व अष्टसिद्धींची प्राप्ती करून देणारी अशी ही देवी सहस्त्रनामे आहेत.